नमस्कार. नाटक आणि मराठी तसेच हिंदी चित्रपटात आपल्या अभिनयाचा अमिट ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, 4 दशकाहून अधिक काळ रंगभूमी आणि रुपेरी पडद्यावर छोट्या मोठ्या भूमिकांमधून अभिनय साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते janardan parab यांचे निधन झाले आहे. त्यांच्या राहत्या घरी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. ते 65 वर्षाचे होते. त्यांनी गंमत जम्मत, नवरी मिळे नवऱ्याला, माझा पती करोडपती या मराठी चित्रपटात तर नायक, बाजीगर, क्रांतीवीर, जिद्दी, शिकारी आणि चायना गेट यांसारख्या अनेक चित्रपटात भूमिका साकारल्या होत्या. तसेच क्रांतीवीर या चित्रपटातील अभिनेता नाना पाटेकर आणि janardan parab यांच्यावर चित्रित झालेले दृश्य रसिकांच्या कायमच स्मरणात राहतील. तसेच janardan parab यांनी कुलस्वामिनी तुळजाभवानी या चित्रपटाचे दिग्दर्शन देखील केले होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मराठी विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.